सगळ्या हिरोईन्सला वगैरे बघून मला असं ते मुरडायची वगैरे सवय होती. मी सेल्फ एंटरटेनमेंट करायचं, अक्षरशः आरशात उभं राहून <laughs> स्वतःचे डायलॉग्स बोलायचे, स्वतः डान्स करायचं.
सवय होती बोलायचं.
त्यामुळे मी डान्स वगैरे हे तर सेल्फ एंटरटेनमेंटसाठी करत होते, पण मला असं कधीच वाटलं नव्हतं की एवढ्या लोकांपर्यंत आपण पोहोचू किंवा आपल्या कलेला एक मार्ग मिळेल कुठला तरी आणि त्या त्याच्या अनुषंगाने आपल्याला लोक ओळखतील वगैरे, असं माझं काहीच ठरलेलं नव्हतं.
हा पोचू ओळखली. नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपल्याबरोबर जी मुलगी आहे ना, ती कधी ट्रेनमध्ये व्हिडिओ करते, कधी घरात करते आणि मालिकेत मध्ये तर तिने आता काम केलं ना, त्यामुळे ती तर सगळ्यांची आवडती झाली. खरं तर तिचा प्रत्येक कॉन्टेंट इतका भारी असतो ना, म्हणजे कधी ती चुलबुली असते तर कधी थोडं इमोशनल करणारी असते. अशी तुम्हा आम्हा सगळ्यांची आवडती पालवी आपल्यासोबत आहे. खूप स्वागत आणि कशी आहेस?
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Cine Chitra मध्ये स्वागत आहे. Thank you so much.
आणि खरं तर तुला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना सुद्धा माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर नवदुर्गेची आपण ही सेगमेंट करतो. खरं तर आयुष्यात बरेचसे चढ उतार बघितले असेल पालवी. शून्यापासून सुरू झालेला प्रवास आज मालिकपर्यंत येऊन ठेपलाय. काय वाटतं तेव्हा?
मी अगदी वयाच्या सोळाव्या वर्षापासनं ह्या क्षेत्रात पदार्पण केलं आणि लोकांना मी फार दिसले नसेन किंवा तेवढ्या ऑपॉर्च्युनिटीज त्या दरम्यान मिळत नव्हत्या, कारण मी स्क्रीनमध्ये लहान दिसत होते. आणि ह्या सगळ्यात मी फक्त एक्सप्लोअर करत होते, माझी हॉबी एक्सप्लोअर करत होते. ॲज अ करिअर हे परस्यू करण्याचं अजिबातच माझा काही प्लॅन नव्हता. आणि तेव्हा मी अकॅडमिक्सवर जास्त फोकस्ड होते, मी जॉब करत होते आणि तोच माझा सोर्स ऑफ इन्कम असावा किंवा तिथेच मी सेटल व्हावी, कॉर्पोरेट क्षेत्रात सेटल व्हावी, हाच माझा हेतू होता तेव्हा. हळूहळू जेव्हा ऑपॉर्च्युनिटीज येत गेल्या तेव्हा मला असं वाटायला लागलं की नाईन टू फाय जॉबपेक्षा मला हे जास्त आवडतंय.
येस, क्या बात.
आणि त्यात हो स्वतःचं काहीतरी कॉन्टेंट तर मी लॉकडाऊनच्या अगदीच थोडा आधी करण्यात करण्याचं स्टार्ट केलं होतं.
स्वतःच काहीतरी.
माझ्या कॉन्टेंटची डान्सपासून सुरू सुरुवात झाली होती आणि लोकांना ते हळूहळू आवडायला लागलं आणि मलाही खूप मजा यायला लागली की मी माझ्या परीने काहीतरी करू शकते त्यात. तर कॉन्टेंट क्रिएटर बनायचंय किंवा मालिकेत काम करायचंय, अभिनय क्षेत्रात काम करायचंय, असं काहीच तेव्हा ठरलेलं नव्हतं. आई बाबांना माझ्याहून जास्त आवड आहे, त्यामुळे त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी आज इथे.
ओके. खरं तर navdurga म्हटलं की तिथे वेगवेगळे आपण रूप बघत असतो. पालवी नेमकी कशी आहे? शांत स्वभावी आहे का जे आहे ते तोंडावर बाई.
अं, मी म्हणजे रागाच्या बाबतीत मी खूप शांत आहे.
ओके.
मला लगेच राग येत नाही. अशी शांत पेशंट पेशन्स आहेत माझ्यात खूप, एकदम पेशंट माणूस आहे मी.
ओके.
अं, पण मी खूप एक्सप्रेसिव्ह पण आहे ॲट the same time. मी अं, खूप बोलते, हे सगळ्यांना माहिती असेल. माझ्या जवळच्यांना तर डेफिनेटली, माझ्याबरोबर जे कोणी असतं माझ्या बाजूला, शेजारी, कुठेही, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी न बोलणाऱ्या माणसाला सुद्धा <laughs> बोलतं करू शकते.
ओके. बोलता करू शकते.
त्यामुळे हा इंटरव्ह्यू तुमचा किती मिनिटाचा होईल मला नाही माहिती, पण अं, मा- माझा बोलका स्वभाव आहे.
येस, ओके.
मी खूप एक्सप्रेसिव्ह आहे.
ओके.
अं, माझ्या चेहऱ्यावर लगेच इमोशन्स दिसून येतात. My face talks a lot. आणि अं, माझा जो मूड आहे तो असा जसा तसा चेहऱ्यावर दिसतो. अं, मी माझ्या जवळच्या लोकांबरोबर तर खूपच जास्त एक्सप्रेसिव्ह आहे, मी खूप ओपन आहे. पण बाकीच्यांबद्दल मी थोडा विचार करून बोलण्याचा प्रयत्न करते, कारण हे क्षेत्रच असं आहे की आपण लोकांना लगेच हर्ट नाही करू शकत किंवा फटकळ राहणं.
लोकांना
मला असं वाटतं की आजकालच्या अं, ह्या ट्रेंडी जगात असं फटकळ राहणं is trendy, पण मला असं वाटतं ते हर्ट सुद्धा करू शकतं.
राहणं
त्यामुळे आपल्या एटिकेट थोड्या जपून आपण माणसाला थोडं, माणसाचे इमोशन्स जपून त्यांच्याशी वागलेलं बरं आहे.
नक्कीच. खरं तर जेव्हा तू ही सुरुवात केलीस कॉन्टेंटची, तुला कधी वाटलं होतं की इतकं लोक मला प्रेम देतील, लोक मला ओळखतील?
नाही, अजिबातच नाही. माझं अं, म्हणजे मला ना खूप अं, आवड होती आरशात बघून नटणं आणि अं, मी लहानपणापासून ना प्रियंका चोप्राची खूप मोठी फॅन, त्यामुळे तिला आणि आता अं, सगळ्या हिरोईन्सला वगैरे बघून मला असं ते मुरडायची वगैरे सवय होती.
हो हो.
मी सेल्फ एंटरटेनमेंट करायचं, अक्षरशः आरशात उभं राहून स्वतःचे डायलॉग्स बोलायचे, स्वतः डान्स करायचं.
सवय होती. बोलायचं.
आणि डान्स सुद्धा माझा एक अं, एक हॉबी होती लहानपणापासून. त्यामुळे मी डान्स वगैरे हे तर सेल्फ एंटरटेनमेंटसाठी करत होते, पण मला असं कधीच वाटलं नव्हतं की अं, एवढ्या लोकांपर्यंत आपण पोहोचू किंवा आपल्या अं, कलेला एक अं, मार्ग मिळेल कुठला तरी आणि त्या त्याच्या अनुषंगाने आपल्याला लोक ओळखतील वगैरे, असं माझं काहीच ठरलेलं नव्हतं.
हा. पोचू. ओळखतील.
जेव्हा हे झालं तेव्हा इनफॅक्ट मी जास्त सरप्राईज होते. अं, पहिल्यांदा ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर मी अं, अशीच एकदा आई बरोबर गेलेले मार्केटला आणि अं, मला एका माणसाने हाक मारली, पालवी, तुम्ही ते कॉन्टेंट क्रिएटर पालवी ना, तुम्ही तो रील्स बनवता?
आई. रील्स बनवतात.
मी म्हटलं हो. आणि मला इतकं मस्त वाटलेलं, माझ्याहून जास्त माझ्या आईला आनंद झालेला की तिला ओळखलंय, कारण तिचं तर ते आहेच, तिचं आधीपासूनच होतं की तू अभिनय क्षेत्रात किंवा अं, कला क्षेत्रात काहीतरी करावं.
की माझ्या मुलीला आता ओळखताय. ओके. ओके.
माझं असं काही ठरलेलं नव्हतं, त्यामुळे तिचं तिला खूप जास्त आनंद होता.
तर तिची इच्छा पूर्ण झालेली आहे.
हो, अगदी माझ्या आई बाबांची.
नक्की नक्कीच. खरं तर आता तू वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवत असते, वेगवेगळ्या तू कॉन्टेंट देत असते. जे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह कॉमेंट्स करणार असतात त्यांच्याकडे पालवी कसं बघते?
टचवूड माझ्याकडे सगळे छान बोलणारे ऑडियन्स आहे, खूप जेन्युइन ऑडियन्स आहे.
वा वा. ओके.
त्यांना नाही आवडलं तर ते मला डीएम वर लिहितात सुद्धा आणि आवडलं तर ते तेवढंच डोक्यावर उचलून ठेवतात.
देतात.
तर मला ऑडियन्सचा रिव्ह्यू, ऑडियन्सचे कॉमेंट सगळ्या मॅटर करतात. आपल्याला म्हणजे आपण किती म्हटलं की नेगेटिव्ह कॉमेंट्सकडे दुर्लक्ष करावं किंवा त्या गोष्टीकडे आपण नेग्लेक्ट करावं आणि पुढे व्हावं, तरी मला असं वाटतं की ते कुठे ना कुठेतरी आपल्या मनाला लागतात.
करावं.
कुठेतरी कोणाचं असं अगदीच टोचून बोलण्याची पद्धत असते, ते ते तर लागतात, because we are all humans आणि ते आपण नाही आपल्या डोक्यातून काढू शकत. पण टचवूड मला आजपर्यंत असं काही आलेलं नाहीये. जेवढे आले ते मला वाटतं लपलेल्या चेहऱ्यामागे बोलणारे it's okay, म्हणजे माझं असं काही त्यांच्यावर आक्षेप नाहीये, कारण मी अशाच पब्लिक, आपण पब्लिक फिगर असल्यामुळे या सगळ्या गोष्टीची तयारी ठेवावी असं मला वाटतं.
It's
मग नेगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही गोष्टी येतच राहणार, पण त्याच्यापेक्षा पॉझिटिव्ह गोष्टींकडे आपण जास्त फोकस करून पुढे चालत राहिलं.
नक्कीच. मगाशी तू म्हटल्याप्रमाणे की तुला खूप नटायला आवडायचं, म्हणजे तू स्वतः स्वतःच नटून म्हणजे स्वतःला एंटरटेन करायची.
हो,
कधी स्वतःला thank you म्हणालीस का? जर आज ती वेळ आहे thank you म्हणायची स्वतःला, तर काय?
<laughs> मला म्हणजे मी नटायला आवडतं असं मी फक्त म्हणते, पण मला येत नाही.
हा म्हणते
<laughs> माझ्या जेवढ्या मेकअप आर्टिस्ट आहेत त्या मला इतकं म्हणतात की पल्लवी हा असा मेकअप कोण करून जातं अशा इव्हेंटला आणि हे तू काय केलंयस?
करून येतं.
कारण मला मेकअपचं काही म्हणजे अगदीच काहीच यायचं नाही, फक्त लिपस्टिक लावायची, ती एक लिपस्टिक डोळ्याला, गालाला, सगळीकडे, आणि तोच माझा मेकअप.
ओके. मेकअप
आणि आता थँकफुली सगळ्या लोकांमुळे मला जी जी लोक भेटत गेली त्या प्रोफेशनल फील्डमध्ये, ते त्यांच्या क्षेत्रात प्रोफेशनल्स असल्यामुळे त्या मला शिकवत गेल्या आणि त्यामुळे हे मला थोडंफार जमतंय.
जमतंय करायला.
<laughs> तर मी स्वतःला thank you म्हणण्यापेक्षा त्यांना thank you म्हणेन की त्यांनी मला हे शिकवलं, कारण मी अगदी शून्य होते त्यात.
ओके. आई
मला असं म्हणजे स्वतःला वाटायचं की मी छान करते, पण लोकांना बघताना ते नक्कीच हास्यास्पद आहे.
बरोबर. नक्कीच नक्कीच. खरं तर सोशल मीडियाचं माध्यम आहे, त्याच्यावरती आपण नेहमी व्हिडिओज करत असतो, पण आत्ताच्या जगामध्ये मुलींबरोबर ते अत्याचार होतात, म्हणजे ते कानी ऐकल्यावर असं वाटतं की हे काय चालू आहे. त्याच्याकडे पालवी कशी बघते? त्याचा सोशल मीडियावर कुठेतरी इम्पॅक्ट पडतो
सोशल मीडियाहून महत्वाचं आहे तो लोकांवर जास्त इम्पॅक्ट पडतो, आपल्या सोसायटीवर खूप जास्त मोठा इम्पॅक्ट होतो त्याचा. आणि ही गोष्ट मला असं वाटतं प्रत्येक सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएटर असो किंवा ज्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा, त्याच्या माध्यमातून लोकांना त्याचा काय म्हणतात अवेअरनेस क्रिएट करता यावा किंवा त्या गोष्टी घडू नये त्यासाठी काय करता येईल, ह्या गोष्टी जास्त मला वाटतं लोकांपर्यंत पोहोचवता आल्या पाहिजे आणि त्यांनी कराव्या, कारण तुमच्याकडे ही कला आहे आणि देवाच्या कृपेने आपल्याकडे तशा रिसोर्सेस आहेत, तर त्याचा अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्वाचं आहे.
पोहोचण्याचं? कला आहे. खरंच
कारण या सगळ्या गोष्टी मी ॲज अ फिमेल मला असं वाटतं की जेव्हा आपण अशा गोष्टी ऐकतो तेव्हा आपण भयंकर इन्सिक्युअर होतो आणि खूप डिस्कम्फर्ट वाला वातावरण असतं सगळ्या गोष्टींबाबतीत.
ऐकतो, येस, खरंच खरंच
आणि तेव्हा आपण अशा फेजमध्ये असतो की आपल्याला माहित नाही लोकांचं काय रिॲक्शन आहे आपल्या पोस्टवर किंवा काय आहे.
काय दिसणार.
पण जर आपल्याला माहिती आहे की ह्या गोष्टी इम्पॅक्ट करणार आहेत सोसायटीमध्ये, त्यांना त्यांना त्यातनं चांगला बोध घेता येणार आहे, तर मग मला असं वाटतं ते करत राहणं खूप महत्वाचं आहे आजच्या जगात.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि ह्याच्यासाठी प्रत्येक महिलेला नवदुर्गेचा अवतार घेणंही गरजेचं आहे.
अगदीच गरजेचं आहे. नवदुर्गेचा अवतार घेणं हे आपसूक आपल्यात आहे, आपल्याला ते जागृत करता आलं पाहिजे मला असं वाटतं.
आहे आहे.
तर that's it.
त्यांनी आता प्रत्येकाने महिलेने पुढे येऊन ते जागृत केलं पाहिजे.
Yes yes.
खरं तर नवरात्रीचे दिवस आहेत, पालवीला गरबा खेळायला किती आवडतं आणि पालवी देवीला किती मानते?
माझ्यासाठी देवी माझी आई आहे आणि मी अगदी सकाळी उठल्यावर आई बाबांचा पाया पडून जशी घरातून निघते सगळ्या कुठल्याही चांगल्या कामासाठी वगैरे, तर त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच.
ओके ओके.
त्याचबरोबर गरबा हा माझा भयंकर आवडीचा विषय आहे.
हो हो,
मला खूप आवडतं गरबा खेळायला आणि मला असं म्हणजे प्रॉपर गुजराती गरबा आवडतो, असं म्हणजे फक्त दोन टाळ्या मागे.
गुजरात म्हणजे ते त्यांचं ते नटणं वगैरे जास्त प्रॉपर असेल, त्यांचा कॉस्ट्युम अटायर.
हो हो हो. मी मी आणि माझी आई आणि माझ्या बाबांना पण तितकंच आवडत ते, ते जा जा मी तुम्हाला पासेस देतो वगैरे, ते खूपच उत्साही असतात त्या दिवसात.
कलर्स नवरात्रीचा आजकाल फॉलो करण्याचा खूप ट्रेंड आहे, बरोबर?
येस.
तर तुला मी काही कलर्सची नावं सांगणार आहे, तुझ्या आयुष्यात ती व्यक्ती कोण आहे ते तुला सांगायचं त्या रंगाची.
ओके, इंटरेस्टिंग. ठीक आहे.
पिवळा.
येलो माझी मैत्रीण उपासना, कारण येलो मला माझ्या अनुषंगाने it's a bright colour आणि ती अशी ब्राईट आहे, त्यामुळे ती जिथे जाते तिथे अशी एकदम लाऊड आणि ब्राईट आहे, त्यामुळे उपासना, उपासना म्हात्रे.
ओके ओके. हिरवा.
हिरवा, हिरवा मला शांततेचं प्रतीक वाटतं, त्यामुळे माझी आई.
Okay. Grey.
Grey, okay, grey is a mix contrast, त्यामुळे माझी एक मैत्रीण निखिला.
ओके. नारंगी.
नारंगी म्हणजे ऑरेंज, राईट?
ऑरेंज.
मला ऑरेंज आवडतो, मी स्वतःला देईन कारण मला मी अशी एक एका वेळेस ब्राईट पण आहे आणि एका वेळेस जर तुम्ही दुसऱ्या कलर्स मध्ये मला सेटल केलं तर मी त्यांच्यामधली पण वाटेल.
केलं. ओके. सफेद.
सफेद माझे बाबा, कारण pure, no no bad intention, purity, positivity.
हो, भारी. लाल.
रेड माझा भाऊ, कारण असं फिमेल्सनाच घ्यायचंय का?
नाही, मेल फिमेल दोन्ही दोन्ही.
ओके, रेड माझा भाऊ, कारण का तो तितकाच रागीट आहे आणि तितकाच ब्राईटली प्रेमळ सुद्धा आहे.
क्या गडद निळा, royal blue.
Royal blue Ankita. <laughs> Ankita is royal blue, कारण she can pull off any any outfit आणि एनिथिंग, असं एव्हरीथिंग लॉयल अँड लक्झरी.
गुलाब गुलाबी.
गुलाबी असं माणसालाच द्यायचंय का?
तुला ज्याला आवडेल त्याला, असं काही.
अं, गुलाबी माझ्या शाळेतला टीचर मिसेस पुजारी.
ओके. आणि लास्ट पर्पल.
पर्पल कोण राहिलंय आता, मी त्याचा विचार करते. पर्पल माझी ऑडियन्स, कारण अं, ते असे फार अं, मला असं वाटतं purple is the shade of love आणि त्यांचं प्रेम आणि ऑडियन्स पर्पल.
ओके. Yes. क्या बात, क्या बात.
<laughs>
खरं तर तुझे व्हिडिओ अनेक तुझे चाहते बघत असतात, तुला अनेक वेळा ते प्रोत्साहन करत असतात. नुसतं इंस्टाग्रामवर रील नाही तर ते पालवी कधी रील टाकणार आहे, कधी पालवीचा वेळ असतो याची देखील वाट बघतात.
हो.
त्या प्रेक्षकांना तुला जाता आता काय सांगायचं?
अं, आता ह्या नवरात्रीच्या दिवसात माझं एक गाणं येत आहे ज्याच्यात मी अं, तुळजा भवानीचा रोल करते आणि ते कॅरेक्टर आहे तसं. तर अं, त्या त्या गाण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम हवंय. त्या गाण्याचं नाव आहे भवानीचा गोंधळ.
ओके.
त्याचबरोबर माझे रील्स आणि कॉन्टेंट ऑफकोर्स मी युट्यूबवरती, युट्यूबच्या माध्यमातून आणि अं, आत्ताच म्हणजे मी आपण टेन के सबस्क्रायबर्स झालेलो आहोत युट्यूबवर, त्यामुळे त्या- तिथे तर तुमचं खूप प्रेम आणि तुमचा सपोर्ट मला अं, हवाय, कारण मी आता नुकतंच स्टार्ट केलंय आणि त्याला तुम्ही इतकं छान डोक्यावर बसवून ठेवलंय, तर मला खूप भारी वाटतंय.